भाजप श्रेष्ठींकडून काहीतरी मोठी टीप मिळाल्याशिवाय केंद्रीय मंत्री नारायण राणे उगाचच स्वबळाची भाषा बोलतील असं वाटत नाही. महादेव जानकर, बच्चू कडू यांचं भाजपनं काय केलं हे सर्वांना माहितीच आहे. भाजपाचा इतिहास बघता शिंदेंनी हा विषय गांभीर्यानं घ्यायला हवा. आज आपण सुपात असलो तरी उद्या जात्यात जाणार आहोत. आपला ठाकरे होणार नाही याची काळजी एकनाथ शिंदे आणि कंपनीनं घ्यायला हवी. शिंदे आणि अजित पवारांना गाफील ठेवून भाजप स्वबळाची लिटमस टेस्ट करते का, अशी शंका घ्यायला वाव आहे. म्हणजे बघा, धनंजय मुंडे, संजय राठोड, संजय शिरसाट अशा या मित्रपक्षांच्या नेत्यांनी भाजपला अडचणीत आणलंय. शेवटी सत्तेतील वाटेकरी असल्यानं भाजपनं कितीही ठरवलं तरीही या नेत्यांवर कारवाई करायला मित्रपक्षांची अडचण ठरतेच. त्यामुळे मित्रपक्षांची झंझट न ठेवता स्वबळावरच भाजप सत्तेत येऊ शकते का, याची चाचपणी सुरू झाली. त्याचाच एक भाग म्हणून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पंधरा आमदार संपर्कात असून स्वबळाची भाषा केली का, समजून घेऊया. भाजप हा सध्याच्या राजकीय पक्षांमध्ये सर्वाधिक धूर्त पक्ष आहे असं म्हणायला हरकत नाही. सुरुवातीला ज्या ठिकाणी कमजोर आहे तेथे नवीन मित्र तयार करून त्यांच्या बलबुत्यावर पक्षाला वाढवायचं, पक्ष संघटन मजबूत करून राजकीय ताकद वाढवायची आणि नंतर त्याच मित्रपक्षांना पायाखाली घ्यायचं, हे भाजपचं राजकीय धोरण राहिलं. भाजपनं राज्यात शिवसेनेसोबत काय केलं हे संपूर्ण राज्याला माहिती आहे. मध्यंतरी भाजपचं हेच धोरण त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी देखील बोलून दाखवलं होतं. देशात एकही राजकीय पक्ष शिल्लक राहणार नाही, केवळ भाजपच एकमेव पक्ष अस्तित्वात असेल असं विधान करून त्यांनी एक देश एक निवडणुकांप्रमाणे एक देश एक पक्ष हेच भाजपचं धोरण असल्याचं स्पष्ट केलं. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीची दोन शकलं करून भाजपनं आपला डाव साधलाय. अवघ्या अडीच वर्षांमध्ये महाविकास आघाडी मोडून भाजपनं दोन मोठ्या पक्षांचे बडे मासे ईडी सीबीआयच्या भीतीने आपल्या गळ्याला लावले आणि राज्यात फोडाफोडी करून पुन्हा सत्ता मिळवली. खरं तर भाजपला खरी संजीवनी येथूनच मिळाली. भाजप सत्तेत असली, स्वतःचा मुख्यमंत्री असला तरी स्वबळाची भाजपची खाच काही केल्या कमी होईना. त्यात मित्रपक्षांचे मंत्री नेते वारंवार महायुतीला अडचणीत आणत असल्या कारणाने भाजपची स्वबळाची भूक अधिकच तीव्र होताना दिसते. यातूनच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना आता स्वबळाचं स्वप्न पडू लागलंय. भाजपच्या संपर्कात पंधरा आमदार असल्याचं विधान करून त्यांनी एक प्रकारे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना गर्भित इशाराच दिला. बरं, हे विधान करताना नारायण राणे यांची देहबोली पाहिल्यास स्पष्ट होते की एकनाथ शिंदे अजित पवारांनी भविष्यात काही गडबड केलीच तर भाजपनं आपली सोय करून ठेवली आहे. त्यामुळे दोघांनीही जास्त वळवळ करून काहीही उपयोग नाहीये. आता राणे यांच्यासारख्या केंद्रीय मंत्र्यानं केलेलं विधान हे ऐन महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर उगाच येणार नाही.
त्यामागे भाजपची काही राजकीय खेळी असू शकते. त्यामुळे हा शिंदे व अजित पवार यांच्यासाठी इशारा समजावा का, हे त्यांनी ठरवायचं. एकनाथ शिंदे यांना हाताशी घेऊन भाजपनं जवळजवळ उद्धव ठाकरेंचं राजकारण संपवल्यात जमाय. भाजपची हीच कट प्रॅक्टिस आता आपल्या विरुद्ध होऊ शकते का, याचा अंदाज एकनाथ शिंदेंनी घ्यायचा आहे. भाजप हा कायम परपोषी पक्ष राहिलाय. स्वतःची पोरं जन्माला घालण्यापेक्षा दुसऱ्याची पोरं मांडीवर खेळवण्यात भाजपला नेहमीच जास्त रस राहिलाय. साम, दाम, दंड, भेद या सर्व आयुधांचा वापर कशा पद्धतीने करायचा हे भाजपला चांगलंच ठाऊक आहे. महाराष्ट्रातील भाजपचे नेते केवळ बाहुले आहेत, त्यांची खरी सूत्र अमित शहांच्या हाती अशी वारंवार टीका होती. शहा हे अत्यंत चतुर व तेवढेच विस्तारवादी राजकारणी म्हणून ओळखले जातात. शत प्रतिशत हे सूत्र भाजपमध्ये त्यांनीच रुजवलंय. त्यामुळे नाही म्हटलं तरी महाराष्ट्रातील मित्रपक्ष त्यांना आता डोकेदुखी वाटू लागली आहेत. त्यामुळेच आता दबक्या आवाजामध्ये स्वबळाची चर्चा रंगू लागली आहे. मित्रपक्षांच्या नेत्यामुळे भाजपची राज्यात छी थू होत असल्यानं इतर पक्षातील आमदारांना आपल्याकडे खेचून भाजप स्वबळासाठी जुळवाजुळव करतंय का? भाजपला आता स्वबळाची आठवण का होते, यावर थोडक्यात प्रकाश टाकूया. भाजपला सुरुवातीपासूनच आपल्यासोबत सत्तेत वाटेकरी नको होता. सत्तेत वाटेकरी असला तरी त्याला तुलनेत कमी महत्त्वाची खाती देऊन बोळवण करण्याची भाजपची जुनी रणनीती आहे. परंतु जिथं मित्रपक्षांशिवाय संच बसत नाही त्या ठिकाणी युती करून भाजप वेळ मारून नेतं. स्वतःची ताकद वाढवल्यावर मग भाजप सोबतच्या मित्रपक्षांना पायाखाली घेतं. आता हाच प्रयोग राज्यात एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसोबत सुरू आहे का? दुसरा मुद्दा, महायुतीत भाजपला शिंदे सेना व अजित पवार गटामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. सुरुवातीला संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंच्या माध्यमातून सरकारची नाचक्की झाली. त्यानंतर पुन्हा वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील आरोपी अजित पवार गटाच्या जवळचे निघाल्यानं सरकार अडचणीत आलं. शिंदे सेनेचे मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाचे अनेक किस्से बाहेर आले. सुरुवात महिलेचा छळ, आता विट्स हॉटेलच्या रूपानं शिरसाटांवरती मंत्रिपदाचा दुरुपयोग दुरुपयोग केल्याचा ठपका ठेवण्यात आला. यासह अनेक मित्रपक्षांच्या नेत्यांमुळे भाजपला अडचणींचा सामना करावा लागतोय आणि त्यामुळे भाजप आता मित्रपक्षांशिवाय सत्तेत येण्याची तयारी करत आहे का, हा तयार झालेला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, तीन पक्षांची रिक्षा कधीही पलटी होऊ शकते असं भाजपला वाटतंय. राज्यात मित्रपक्षांमुळे भाजपला अनेक निर्णय घेण्यास अडचणींचा सामना करावा लागतोय. शिंदे, अजित पवार यांची मर्जी सांभाळण्यात भाजपची दमछाक होताना दिसते. कधी एकनाथ शिंदे रुसून दरेगावी जाऊन बसतात तर कधी अजित पवार not reachable होतात. दोघांचा मूड स्विंग इतका भयंकर होतोय की यात अनेकदा मुख्यमंत्री फडणवीस मेटाकुटीला येतात.
या विटाळ सत्तेचा डोलारा सांभाळणं तसं पाहिलं तर भाजपसाठीही कठीण आहे. त्यामुळे भाजपला राज्यात सत्ता एक हाती आणायची अशी स्वप्न पडू लागली आता. दरम्यान नारायण राणे यांनी या निमित्त महायुतीत स्वबळाचे पिल्लू सोडले असले तरी भाजप राजकीय निर्णय घेताना अत्यंत चोखंदळ पद्धतीने पावले टाकत असतं. नारायण राणे यांचं हे विधान भविष्यात अजून काय वादळ निर्माण करेल हे येत्या काळात समजेलच. परंतु शिंदे आणि अजित पवार यांनी मात्र भाजपच्या या खेळीला धोक्याचा इशारा समजूनच त्याची दखल घेणं गरजेचं आहे. बरोबर? म्हणजे बघा, एकनाथ शिंदे, अजित पवार दोघंही सत्तेत सोबत घेतलेत, महायुती बहुमतात आहे, सरकार आहे, तरीही ज्यांच्याकडे एकही आमदार नाही असे राज ठाकरेही सोबत हवेत. वेळोप्रसंगी राजू शेट्टींना सोबत घेतलंय, वेळोप्रसंगी खोतकरांना सोबत घेतलंय, वेळोप्रसंगी बच्चू कडूंना सोबत घेतलंय, वेळोप्रसंगी महादेव जानकरांना. जिथे जिथे तडजोडीची गरज आहे तिथं पाय धरतात आणि जिथे तडजोड करायची नाही, स्वतःचा मलिदा स्वतः खायचा आहे, हे तेव्हा तू कोण आणि मी कोण, हे सध्याचा भाजपचा पॅटर्न आहे. काय वाटतं, शिंदेंनी सावध राहायची गरज आहे? या मुद्द्याकडे कसे पाहता? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.